कळंब रांजणी जिल्हा परिषद गटात माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहे. सौर दिवे, रस्ते काँक्रिटीकरण, पेव्हिंग ब्लॉक, रस्त्याचे खडीकरण, डांबरीकरण मोठ्या प्रमाणात झाले असून कळंब गाव नेहमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहिले आहे. त्यामुळे कळंबमधून घड्याळाला मोठ्या प्रमाणात मतदान होईल. विरोधकांनी काय काम केले ते सांगावे. विरोधक जे नाव ठेवतात ते एकदम खोटं आहे. विधानसभेला वळसे पाटलांना कळंब गावाने लीड दिले आहे व यावेळी जिल्हा परिषद निवडणुकीत पंचायत समिती निवडणूक गावातीलच दोन उमेदवार असल्याने त्यांचा विजय होईल असेही ग्रामस्थ म्हणाले.
स- सरपंच नमस्कार.
नमस्ते.
आता ह्या आठ वर्षांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तुमचे स्थानिक दोन उमेदवार आहेत आणि एक जिल्हा परिषद आहे आणि विरोधक म्हणून अं, तुम्ही मानताय ते असे प्रीतीताई थोरात, भालेराव असतील, तर अं, तुमचा ह्या कळंब गावाचा किंवा त- तुमचा कल कोणाकडे राहील?
बरोबर. आमचा कल अ, मुख्यत्वे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे राहील. घड्याळ या चिन्हावर लढणारे उमेदवार आमच्या या गणातून मोठ्या मताधिक्याने निवडून येतील, याच्याबद्दल आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांबद्दल कार्यकर्त्यांची कोणतीच शंका नाही आहे का हा गण हा घड्याळाला चालणारा गण आहे. नामदार साहेबांच्या निवडणुकीत देखील एक हजार मतांनी हा गण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्लस केलेला होता. त्यामुळे निश्चित यावेळेस देखील यावेळेस तर स्थानिक उमेदवार आमचा कळंबचा आहे, त्यामुळं काही अडचण येणार नाही, आम्ही निश्चित प्लस राहू.
नाही, स्थानिक अजून एक उमेदवार आहे भालेराव म्हणून.
शंभर टक्के आहे, पण आम्ही शेवटी घड्याळाच्या विचाराने चालणारी मंडळी. आम्ही आमच्या पक्षाचा प्रचार, केलेल्या विकासाचा प्रचार करणार आणि त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांपर्यंत, सगळ्या मतदारांपर्यंत पोहोचून आम्ही आमची मतं मिळवणार.
आणि लोकांची नाराजी आहेत का तुळशीताई भोर येत नाहीत, गावाला भेट देत नाहीत.
हा विरोधकांनी केलेले एक षडयंत्र आहे. त्यांनी ह्या प्रचाराचं नेरेटिव्ह सेट केले का ह्या तुळशीताई आले नाही, आले नाही, आले नाही. पण मी यांना सांगू इच्छितो, तुळशीताई तुळशीताई समजा काही कार्यक्रमाला येऊ शकल्या नसतील, पण त्यांचे मिस्टर सचिन भाऊ या निमित्ताने वेळोवेळी येत होते. त्याचबरोबर पंचायत समितीच्या सभापती आंबेगाव तालुक्याच्या मान्य उषाताई कानडे होत्या, त्यांचं हे गाव आहे आणि सभापतींचं गाव असल्यानंतर इथं दुसरं कोणाची येण्याची गरज मला वाटत नाही, कारण शेवटी सभापतीचं गाव आहे, ते हँडल करायला सक्षम आहे, त्यामुळे दुसऱ्या कोणाची गरज पडली नाही. त्यामुळे कदाचित सचिन भाऊ किंवा तुळशीताई यांनी उषाताईंक या गावाची जबाबदारी दिली असावी म्हणून ते येऊ शकले नसतील.
म्हणजे तुमच्या कळमकरांचा कल पूर्ण तुळशीताई भोर आणि उषाताई कानडे यांच्याकडे आहे.
शंभर टक्के आम्ही घड्याळाचे कार्यकर्ते नामदार साहेबांना पाचशे एकवीस मताचं लीड दिलं होतं.
विधानसभेच्या निवडणुकीला आणि यंदा अजून त्यामध्ये वाढ करण्याचा आमचा प्रयत्न राहणार निश्चित.
तसं कळमगाव हे हायवे रोडला टच आहे.
हो.
साहेबांनी तुम्हाला काही कमी केलं नाही म्हणता तुम्ही, ते काय काय स्कीम आल्यात?
साहेब साहेबांच्या माध्यमातून हे पहा, पूर्वी आमचे मार्गदर्शक माननीय वसंतराव भालेराव साहेब होते, त्यांचा या गावावरती होल्ड होता आणि साहेब आणि वळसे पाटील साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे आमचे नेते होते आणि त्या माध्यमातून आमच्या गावामध्ये मग पंचवीस लाख रुपयाचे सौर दिवे म्हणा, तुम्ही नागरी सुविधा अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण, तुम्ही गावठाणात जर जाऊन आला तर सगळीकडे तुम्हाला कॉन्क्रीटचे रस्ते पाहायला मिळतील, त्याच्या बाजूने पेविंग ब्लॉक पाहायला मिळतील, तुमची स्मशानभूमी आमची अद्ययावत आहे, त्यानंतर वडे वाडी वस्त्यांवरचे रस्ते आमचे खडीकरण डांबरीकरण झालेले आहे. मग चांगल्या प्रकारच्या सुविधा आम्हाला साहेबांच्या माध्यमातून मिळाल्या आहेत. इथं विरोधक कुणीही काम करीत नाही, एक काडीचं एक रुपयाचं काम कुणी आणत नाही. आज विरोधातल्या सत्तेत विरोधात सुद्धा मंडळी आहेत ना, विरोधात सुद्धा खासदार मंडळी आहेत, आमदार मंडळी आहेत, त्यांच्या माध्यमातून एक पाच लाख रुपयाचं तरी फंड यांनी कळंब गावामध्ये आणायला पाहिजे होता. काम एकही काडीचं करायचं नाही आणि फक्त चुकीच्या गोष्टीचा प्रचार करायचा. त्यामुळं निश्चित आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने कळंबगणातून उषाताईंना आणि झेडपीच्या कळंबगणातून तुळशीताईंना मोठ्या प्रमाणात मताधिक्य देणार आहे.
म्हणजे जे विरोधक बोलतायत, तुम्हाला नाव ठेवतायत, ते सगळं खोटं आहे.
हा हा शंभर टक्के खोटे. हे फक्त आता मतं मिळवायसाठी षडयंत्र रचायचं काम चाललंय. दुसऱ्याला दुसऱ्याची रेष पुसण्यापेक्षा आपली रेष मोठी केली पाहिजे या मताचा मी कार्यकर्ता आहे. तुम्ही दुसऱ्याची रेष पुसून तुम्ही मोठे होऊ शकत नाही ना, तुम्हाला तुमचं कर्तृत्व सिद्ध करून स्वतःची रेष मोठी करावी लागेल तर तुम्ही मोठे होणार आहे.
तुम्ही सामान्य होते, आता तुम्ही उपसरपंच या पदावर आहे. काय कारण सांगणार, कोणच्यामुळे?
निश्चित हे माझ्या पक्षाची ताकद आहे. पक्षाने सर्वसामान्य कार्यकर्त्याला या पदावरती आणून बसवले, त्यांनी काहीतरी माझ्यातले गुण ओळखून मला या ठिकाणी या पदावरती बसवले आणि आमचा पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्याला जागणारा पक्ष आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.